नमस्कार मित्रांनो, तर जांभळाची बाग लागून साधारणतः 1 महिना पूर्ण हा झालेला आहे. आता 1 महिन्यानंतर 3 किलो NPK, अर्धा किलो Humic आणि 1 किलो Micronutrients हे सगळे आम्ही 200 लिटर पाण्यामध्ये इथे संपूर्ण क्षेत्राला इथे सोडत आहोत. तर ते कशा पद्धतीने सोडणार आहोत ते देखील मी तुम्हाला दाखवतो. तर आपण पाहू शकता की या 200 लिटर टाकीमध्ये आम्ही सगळं NPK, Humic आणि Micronutrient टाकलेलं आहे आणि या मशीनच्या साहाय्याने आम्ही या मेन लाईनमध्ये हे खत इथे सोडतो आहे. या सिंगल पॉईंटद्वारे या संपूर्ण 6-6.5 एकर क्षेत्रामध्ये जो काही जांभूळ इथे आम्ही लावलेला आहे त्या संपूर्ण जांभळाला खत हे आम्ही इथे ड्रीपद्वारे सोडत आहोत.